आता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील मुख्य बाजारपेठ या ठिकाणी आहोत. सध्या तळेगावमध्ये अनेक नागरिक एका गोष्टीमुळे अतिशय त्रस्त आहेत, ते म्हणजे भटके श्वानांची समस्या.
हा बोला.
हे भटके श्वान मुख्यतः रात्रीच्या वेळेस अनेक वाहन चालकाच्या मागे लागतात, शाळकरी मुलांच्या मागे लागतात, महिलांच्या मागे लागतात, जेणेकरून एखादी घटना घडू नये यासाठी संभाव्य अशी काहीतरी घटना घडत सुद्धा आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं देखील नागरिकांचा काय आरोप आहे.
मी तुझ्याकडे नाही.
आता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी जरी असून तर काल या ठिकाणी एक सी सी टी व्ही नुकताच व्हायरल होतोय. त्या ठिकाणी काही पाच सहा जे भटके श्वान आहेत ते एका मांजरीचा पाठलाग करतात आणि तिला एक काही क्षणामध्येच तिला पकडून अक्षरशः तिला मारून टाकतात. हा सी सी टी व्ही जरी असेल तरी ते पाहताना सुद्धा म्हणजे एखाद्या सामान्य नागरिकाच्या डोळ्यातून पाणी येतं. तीच माहिती घेण्यासाठी आता आपण या ठिकाणी आलो, आपण लवकरच ही माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काल या ठिकाणी काही भटक्या श्वानांनी एका मांजरीला अक्षरशः म्हणजे जिवंत मारलेलं आहे. ही घटना सी सी टी व्हीसुद्धा व्हायरल होत असताना अनेक तळेगावकरांनी पाहिली, परंतु काही प्राणीप्रिय असन जरी असन तरी त्या ठिकाणी एका मांजरीचा मृत्यू होणे ही खूपच हृदयद्रावक गोष्ट आहे. अनेक ठिकाणी सध्या तळेगाव परिसरामध्ये भटक्या श्वानांची समस्या ही आहे, परंतु तळेगावातली जी काही श्वानं असतील ती शांत आहे, परंतु जी बाहेरून आणून आणून या ठिकाणी सोडली जातात त्यांच्यामुळं अनेक नागरिकांना त्राससुद्धा होत आहे. दुचाकीच्या मागे लागणे किंवा रात्रीच्या वेळेस नागरिकांच्या मागे लागणे, महिलांच्या मागे लागणे किंवा शाळकरी विद्यार्थ्यांच्या मागे लागणे अशा देखील बऱ्याच ठिकाणी घटना घडत आहेत. तळेगाव स्टेशन परिसर असो किंवा गावभाग असो, या ठिकाणी अनेक झुंडीच्या झुंडी ह्या रस्त्यावर फिरत असतात, त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये एक भीतीचे वातावरण आहे. तर नक्की आपण काय अनुभव सांगाल किंवा काय प्रतिक्रिया द्याल?
आता अमृत विला म्हणजे मगनलाल भाई यांच्या घराजवळ काल रात्रीचा मांजरीचा इन्सिडन्स घडला. त्याचबरोबर या परिसरामध्ये बाजारपेठेमध्ये असो किंवा गणपती चौक विभाग असो किंवा तेलीआळी चौक असो, या सगळीकडे भ भटक्या कुत्र्यांचा उपद्रव आहे. आणि लहान मुले आणि लेडीज या सकाळी लवकर सहा वाजता किंवा रात्री उशिरा जेव्हा जात असतात तेव्हा जर कुत्र्यांनी हल्ला केला तर त्यांच्या जीवाला नक्कीच धोका उद्भवू शकतो. आणि अशा घटना आपण पूर्वी पण ऐकलेल्या आहेत. कॉलनी एरियामध्ये सुद्धा भारती विलास शहा यांच्यावरती असाच कुत्र्यांनी फिरायला सकाळी जात असताना हल्ला केला होता आणि अक्षरशः त्या मरणाच्या ह्याच्यातून वाचल्या. काल माझा स्वतःचा रात्रीचा अनुभव तुम्हाला मी शेअर करू इच्छितो. मी काल रात्री दहा वाजता कलावती आई मंदिराकडून सुयोग सुयोग बिल्डिंगचा जो चौक आहे तिकडे येत असताना टू व्हीलरवरती जवळपास वीस ते पंचवीस कुत्र्यां कुत्री माझ्या मागे लागली होती. त्यातले तीन चार कुत्रे त्या अंगावरती जवळपास झेप टाकत होते. इतका भयावह प्रसंग होता की मला वाटलं आता आपण काय यातून वाचत नाही. याच पद्धतीने ही अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर कुणाच्या जीवावर सुद्धा बेतू शकते किंवा एकटी दुकटी मुलं शाळेला इकडे तिकडे जात असतात किंवा स्त्रिया जात असतात, त्यांच्यावरती जर या भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला तर कुठलीही अप्रिय घटना घडू शकते. त्याच्यामुळे या भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त होणं नागरिकांच्या आरोग्याच्या आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खूप आवश्यक झालेलं आहे.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
अ, काल या ठिकाणी जे भटक्या श्वानांच्या हल्ल्यामध्ये जी मांजर मृत्युमुखी पडली ती आपण पाळलेली होती.
हो.
अक्षरशः तिला म्हणजे लहानाचं मोठं करून आपण अ, तिला मोठं केलं होतं आणि तुम्हाला अचानक ते आज सकाळी कळलं की बाबा तुमची ही जी मांजर होती ती अ, भटक्या श्वानांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडली. तर काय नक्की सांगाल, भटक्या श्वानांचा त्रास कसा होतोय नक्की?
भट म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे. माझी मांजर तर त्यांनी नेलीच रात्री अडीच तीन वाजता, परंतु मी सकाळी सात साडेसातला इकडं पाठीमागं बाजारपेठेला जाते असते डबा द्यायला, तर इतकी भीती वाटते मला इथल्या इथं दोन मिनटाच्या रस्त्यावर चालायला. कुत्री मागं पुढं कंटिन्यू येत असतात. माझ्यासमोर झालेलं आहे असं की मुलांना शाळेत जाताना किंवा लेडीज असतात, जेंट्स असतात, त्यांच्या मागं ती कुत्री लागत असतात. आम्ही स्वतः होऊन त्या कुत्र्यांना मारत असतो. आणि माझा स्वतःचा अनुभव म्हणजे माझी मांजर रिंगो, तिला आज पहाटे अडीच तीन वाजता कुत्र्यांच्या हल्ल्यात तिला मारली.
केव्हापासून तुम्ही लहान लहानपासून पाळली होती का?
अगदी लहान पिल्लू होतं, छोटंसं पिल्लू होतं, एक आठ चार दिवसाचं, तेव्हा आम्ही त्या पिल्लाला आणलेलं आहे.
तेव्हापासून तुम्ही पाळली.
रिंगो नाव होतं तिचं. मग
बरं, आता हे जे भटके श्वान म्हणजे आहे, म्हणजे भरपूर संख्या आहे, त्राससुद्धा होईल, नक्की प्रशासनाने काय करावं असं तुमचं सांगणं आहे?
हो, खूप त्रास होतो रात्री. त्यांच्यावर काहीतरी बंदोबस्त करून त्यांची हे करायला पाहिजे, कारण का रात्री झोपेतसुद्धा आम्हाला इतका त्रास होतो, कितीतरी वेळा उठून त्यांना आम्हाला हाकलावं लागतं.
वेळी.
अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
सतीश त्रिलोकचंद ओसवाल, बाजारपेठेत राहतो.
बरं बरं आता मुख्य बाजारपेठेत आपण राहत आहे, तर नक्की भटके श्वानांचा आपल्या बाजारपेठेत नक्की काय त्रास होतोय?
हां. त्रास असा होतो की जेव्हा बघा तेव्हा कुत्र्याचा लाटचा लाट आलेला असतो. माणूस जाताना घाबरतो, येताना घाबरतो. लहान लहान पोरं जर जात असेल आणि मी या गल्लीतून माझ्या घरापाशी जात असेल तर पोरं मला सांगत असतात, काका थांबा, मला घेऊन चला, कारण की कुत्र्यांची भीती वाटते त्यांना.
बरं
ह्याच्यावर ह्याच्यावर कमीत कमी बाहेरचे कुत्रे जे सोडणारे येतात इकडं इतर ठिकाणीवरनं, त्याचा पहिला बंदोबस्त करावा अशी माझी इच्छा आहे. आणि आजकाल टी व्हीला दाखवतात आहे की लहान लहान पोरांना कुत्रं किती धरून मारण्याच्या ह्याच्यात असतात.
बरं आता या
त्याचा एक लोकांनी जरा केअर करून त्याचा बंदोबस्त करावा कुत्र्यांचा.
बरं आता ही मुख्य बाजारपेठ आहे, म्हणजे काही नागरिकांना असं सुद्धा वाटत असते की बाबा मुख्य बाजारपेठ आहे, दुकानं आहेत, मग भटक्या श्वानामुळे दुकानावर देखील काही परिणाम होत असतात आहेत का?
हां, कधी कधी होऊ शकतात ना, कारण की कुत्री येतात तेव्हा कधी कधी एकदम गाडीवर येणाऱ्या माणसावर भुकले तर माणूस इकडं तिकडं जाता आता गाडी गाडीचा ॲक्सिडेंट पण होऊ शकतो.
मग त्याचा परिणाम व्यवसायसुद्धा होईल असं वाटतंय का? कारण एखाद्या ग्राहक जर बाबा त्याच्या अंगावर आला तर तो काय म्हणणार, उद्या इकडे यायलाच नको, आपण दुसरीकडे जावं.
हो होईलच ना, पुढं मागं होईलच. जास्ती इकडे यायला नको, आपलं दुसरीकडं दुसरीकडनं घेऊ.
वयस्कर लोक असतात, त्यांना पळता येत नाही.
बरं, मग थोडक्यात लोकांच्या एक जोखीम पण सुद्धा आहे, जो जीवासुद्धा खेळलं जात आहे आणि तुमचे व्यवसाय जे आहे ते व्यवसायसुद्धा याचा परिणाम होत आहे.
जीवाशी होऊ शकतो.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, ओळख सांगावी आपली.
मी व्यापारी आघाडी अध्यक्ष निर्मल ओसवाल.
बरं.
आज वेगवेगळ्या माध्यमातून मी व्हॉट्सअपद्वारे किंवा डा परस्पर अधिकाऱ्यांना ज्या व्यापाऱ्यांच्या समस्या असतील, नागरिकांच्या समस्या असतील, त्यांना वाचा फोडण्याचं काम करतो. गेल्या बऱ्याच महिन्यापासून भटक्या कुत्र्यांचा विषय खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शहरामध्ये गाजत आहे. तर त्या हिशोबाने दोन तीन दिवसाचा अनुभव पाहता वेगवेगळ्या व्यक्तींनी आपापलं मत मांडलं आहे. त्याला अनुसरून बाजारपेठेतील विषय मांडण्याचं म्हणलं की या कुत्र्यांमुळे जवळजवळ बाहेरचं गिऱ्हाईकसुद्धा यायला घाबरतं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही म्हणत नाही की तुम्ही कुत्र्यांचं नसबंदी करून त्यांची विल्हेवाट लावायचं तुमचं काम आहे, पण त्याचबरोबर म नागरिकांची पण सुरक्षिततेचे काम तुम्ही हाती घ्यायला पाहिजे.
अगदी बरोबर.
ज्या अधिकाऱ्यांनी हे जाणून बुजून टाळाटाळ करत आहे किंवा नसबंदी करण्यामध्ये हे करत आहे आणि आणि बाहेरून येणारी जी भटकी कुत्री आहे त्याचा विल बंदोबस्त करणं हे नगरपालिकेचं काम आहे.
तिकडे.
तर त्या अधिकाऱ्यांनी संबंधित विभागाने त्वरित ही उपाययोजना करावी व नागरिकांना याच्यातून बाहेर पाडावं आणि जी भीती निर्माण झाली आहे तळेगाव शहरात आपल्या, त्याच्यापासून त्यांना योग्य मार्गदर्शन करावं.
ओके, धन्यवाद.